नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
आपल्या सदावत्सल्य मातृभूमीच्या सेवेसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना करणारे श्रद्धेय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आणि परमपूज्य गोळवलकर गुरुजी म्हणजे आपलं उभं आयुष्य देशासाठी वाहून घेणारे महातपस्वीच. त्यांच्या प्रेरणादायी आणि स्फूर्तिदायी विचारांचं अनुकरण प्रत्येक भारतीयानं केलं पाहिजे. रेशीम बाग हे आम्हा स्वयंसेवकांसाठी तीर्थक्षेत्र असल्याचे प्रतिपादन SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख यांनी व्यक्त केले. ते नागपूर रेशीम बाग येथील दोन्ही राष्ट्रपुरुषांच्या स्मृतींचे दर्शन घेत त्यांच्या चरणी नतमस्तक झालेत. यावेळी ते बोलत होते. पुढे देशमुख म्हणालेत की रेशीम बाग ही राष्ट्रपुरुषांची कर्मभूमी आहे. देशाला परमवैभवापर्यंत घेऊन जाण्यासाठी व्रतबद्ध असणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय असल्याचे संग्राम देशमुख यांनी सांगितले. Bureau report, 7 Star News.